नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
माननीय आयुक्त तथा सुनील पवार यांनी शहर चौक रस्ते सुशोभीकरण, शहरातील वाहतूक व्यवस्था सुधारीकरण, अतिक्रमण मुक्त फुटपाथ इत्यादी गोष्टी करण्याचं नियोजन केलंय. त्यानुसार शहरातील बेकायदेशीर खोकी हटवण्याची मोहीम हाती घेतली आहे. त्यानुसार अतिक्रमण विभाग यांना स्पष्ट सूचना देण्यात आल्या. आज सिव्हील हॉस्पिटल परिसरात बेकायदेशीर खोक्यांवर कारवाई करण्यात आली. 6 खोकी काढण्यात आली. पुढील कारवाई अद्याप चालू आहे. उपायुक्त वैभव साबळे, अतिक्रमण टीम यांनी सदरची कामगिरी केली. अनेक वर्षांपासून बेकायदेशीर व्यवसाय करणाऱ्यांवर कारवाई करण्याबाबत वारंवार नागरिकांकडून मागणी होत होती. शुक्रवार 2 फेब्रुवारीपासून महापालिका क्षेत्रात बेकायदेशीर खोकी, महापालिकेत दिलेले परवानाधारक यांनी प्रमाणापेक्षा जास्त वाढवलेली खोके काढण्याची कारवाई चालू केली असल्यानं आज सिव्हील हॉस्पिटल परिसरात बेकायदेशीर बसलेली खोकी काढण्याची कारवाई सुरू आहे. उपायुक्त वैभव साबळे, पंडित पाटील यांनी नियोजनपूर्वक बेकायदेशीर खोक्यांवर कारवाई करण्याची मोहीम हाती घेतली आहे. बेकायदेशीर खोकी काढून घेण्याबाबत वारंवार सूचना देऊन खोकी हटवलेली नव्हती. तीच खोकी 2 फेब्रुवारीपासून कारवाई करण्याची मोहीम हाती घेण्यात आली. यानुसार यापुढे तीनही शहरांमध्ये कारवाई होणार. नागरिकांकडून या कारवाईबाबत समाधान व्यक्त करण्यात आलं. दरम्यान 100 फुटीचे सेंच्युरी मार्केट कमिटीच्या सभासदांचे सर्व अतिक्रमण सेंच्युरी कमिटीचे अध्यक्ष सलीमभाई नदाफ आणि संचालक मंडळांनी आज स्वतः उभारून काढून घेण्याला सुरुवात केलेली आहे.